नमस्कार, मो मराठी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. मी गायत्री. ऊस तोडणी मजूर वाहतूक करणाऱ्या कामगाराकरिता कोविड नाईन्टीन कोरोना प्रादुर्भाव राखण्याकरिता मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या.
महाराष्ट्रात कोरोनाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असून सध्या तो कमी होत आहे, परंतु तो संपलेला नाही. त्यामुळे आपले व आपल्या कुटुंबाला कोरोना संसर्ग होऊ नये याकरिता कारखान्यांमार्फत उपाययोजना केल्या असून कारखान्यामार्फत mask, hand sanitiser, arsenic album तीसच्या गोळ्या सर्व ऊस मजुरांना वाटप करण्यात येत आहेत. त्यांचा वापर प्रत्येकाने नाक व तोंडाकरिता मास्क, रुमालचा वापर करावा. याकरिता कारखान्यातून प्रत्येक महिलांना मास्क, सॅनिटायझर देण्यात येईल. साबणाने स्वच्छ हात धुवावे, सॅनिटायझर हातावर चार ते पाच थेंब घेऊन हात निर्जंतुक करावे, वारंवार तोंडाला व नाकाला हात लावू नये, तसेच इतरांपासून योग्य अंतर ठेवावे, गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे. म मराठी न्यूजसाठी सदाशिव जंगम, गाणगापूर.